तर हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या सगळीकडे एकच गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे सन मराठीवरील tuzyasathi tuzyasang या मालिकेची. कारण या मालिकेत येत्या काही दिवसांमध्ये तेजा आणि वैदेही या दोघांचाही शुभविवाह पार पडणार आहे आणि त्यासाठी सर्वच प्रेक्षक उत्सुक आहेत. पण सध्या हा सिक्वेन्स कसा आहे आणि कसा शूट होतोय हे आपण जाणून घेऊयात. घरात सगळीकडेच लगबग चालू आहे, सगळीकडे गडबड दिसतीये. कुणी सजावटीत काम करताना व्यस्त दिसतंय तर कुणी पाहुण्यांची वाट बघतंय. आता याच्यामध्येच तेजा आपल्या खोलीत तयार होताना दिसतोय. एकदम सुंदर असा फेटा बांधून तो अगदी तयार झालेला आहे. याचे बी टी एस व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याच्या चेहऱ्यावर मात्र आनंद आहे, डोळ्यात उत्साह आहे, कारण त्याला वैदेहीसोबत लग्न करायचं आहे आणि त्यामुळं तो प्रचंड खुश आहे आणि त्याचं ते तेज त्याच्या चेहऱ्यावर दिसून येतंय. पण दुसऱ्या बाजूला वैदेही आहे, ती सुद्धा लग्नाची तयारी करतेय, पण तिचा चेहरा मात्र तेवढा आनंदी दिसत नाहीये. मेकअप आर्टिस्ट तिचा मेकअप करताना दिसतायत, हेअर स्टायलिस्ट केस व्यवस्थित करतायत, पण त्या आरशात दिसणाऱ्या चेहऱ्यात आनंद मात्र कुठेच नाहीये. सगळेजण म्हणतात की वधू हसरी असावी, सुंदर दिसावी, पण तिच्या डोळ्यात काहीतरी दडलेलं आहे. नक्की तिला तेजासोबत लग्न करायचं आहे की नाही हे अजूनही अस्पष्ट आहे. तिचं हसू जबरदस्तीचं वाटतंय, मनातून नाही तर परिस्थितीमुळे ती सजते असं आपल्याला जाणवतंय. आजूबाजूचे लोक तिला कौतुकानं पाहतायत, किती सुंदर दिसतेस अशी कॉम्प्लिमेंट देखील देतायत, पण त्या कौतुकांनाही तिचं मन काही हलकं होत नाहीये. सजलेला मंडप आहे, दिव्यांची रोषणाई आहे, सगळीकडे अगदी आनंद दिसतोय, पण तिच्या मनात मात्र विचारांची अजूनही गर्दी आहे. ती शांत बसलीये, पण मनात प्रश्नांचं वादळ आहे. हा निर्णय खरंच माझा आहे का? मी या नात्यासाठी तयार आहे का? मी तेजासोबत लग्न करून सुखी राहणार आहे का? हे असंख्य प्रश्न तिच्या मनात अजूनही घर करून आहेत. मला फक्त परिस्थितीमुळे हे सगळं करावं लागतंय का, अशी शंका तिच्या मनात आहे. इकडे मात्र तेजाचा आनंद काही गगनात मावत नाहीये. तेजाचा आनंद असला तरी वैदेहीची उदासीनता आहे. या दोन भावनांमधील तफावत अगदी स्पष्ट दिसते. एक जण नव्या सुरुवातीसाठी तयारी होतोय तर दुसऱ्या जणांचं मन अजून मागेच अडकलं आहे. आता वेळ पुढे सरकत चालली आहे. लग्नाचा विधी जवळ येत आहे आणि लग्नाचे विधी करताना देखील वैदेहीच्या चेहऱ्यावरती हसू आपल्याला अजिबात दिसत नाहीये. वैदेहीच्या चेहऱ्यावर ते ओझं आहे ते अजून जड जड होत चाललंय. लग्नाच्या आधीची तयारी असो किंवा लग्नात पार पडणारी प्रत्येक रीत असो, वैदेहीचा चेहरा मात्र अजूनही निराशच दिसतोय. आज सगळे तिच्या लग्नाचा आनंद साजरा करतायत, पण तिच्या मनात मात्र न बोललेला संघर्ष चाललाय.
आणि ते तिच्या डोळ्यातून स्पष्टपणे दिसतंय. हा प्रवास कुठे नेईल हे सगळं तुम्हाला काळच सांगेल. त्यासाठी तुम्हाला सन मराठीवर तुझ्यासाठी तुझ्या संग ही मालिका पाहायची आहे. पण या क्षणी मात्र आपण एवढंच पाहतोय की एका लग्नाच्या रंगीबेरंगी तयारीत एका मुलीची शांत वेदना दडलेली आहे. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तेजा आणि वैदेही या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटते हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं मंडळी, या दोघांचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल? आणि पडलं तर पुढे वैदेहीला अजून काय काय सहन करावं लागेल हे सगळं येणाऱ्या भागातच समजणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा अनेक गोष्टी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक गोड आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार. तर हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या सगळीकडे एकच गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे सन मराठीवरील तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेची. कारण या मालिकेत येत्या काही दिवसांमध्ये तेजा आणि वैदेही या दोघांचाही शुभविवाह पार पडणार आहे आणि त्यासाठी सर्वच प्रेक्षक उत्सुक आहेत. पण सध्या हा सिक्वेन्स कसा आहे आणि कसा शूट होतोय हे आपण जाणून घेऊयात. घरात सगळीकडेच लगबग चालू आहे, सगळीकडे गडबड दिसतीये. कुणी सजावटीत काम करताना व्यस्त दिसतंय तर कुणी पाहुण्यांची वाट बघतंय. आता याच्यामध्येच.